बक्षीस आहे सुनील सर. ते कुणाला मिळते बघणार आहोत. चौथ्या नंबरचं बक्षीस OPG.
जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना आमंत्रित करूया. आजच्या महोत्सवासाठी खास ते उपस्थित आहेत आणि महाराज साहेबांच्या वाढदिवस आहे, त्यानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
भोसले यांच्या स्वागतासाठी जरा हात वर करून जोरदार टाळ्या वाजवूयात. टाळ्यांचा जोरदार गजर करूयात वहिनी साहेबांच्यासाठी. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वहिनी साहेब आवर्जून आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित आहेत. खरं तर महाराज साहेब आपल्या सगळ्यांच्या मध्ये उपस्थित असते तर आणखीन जास्त बरं वाटलं असतं, मात्र त्यांची कमतरता वहिनी साहेबांनी भरून काढलेली आहे. आणि वहिनी साहेबांचं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या वतीनं, समस्त शाहूनगर वासियांच्या वतीनं जय सोशल फाउंडेशनच्या सन्माननीय हेमलता भोसले यांच्या शुभ हस्ते आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत करणार आहोत. शाल श्रीफळ देऊन आदरणीय वहिनी साहेबांचा मान सन्मान करणार आहोत. आपल्या राणी साहेबांचा सन्मान होतोय, जरा उभं राहून, उभं राहून आपल्या या सातारच्या गादीला वंदन करूयात, नमन करूयात, त्यांचं खूप सारं अभिष्ट चिंतन करूया. शांततेत ऐकूया.
आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या कार्यक्रमाची खरं तर शोभा वाढवलेली ज्यांनी आहे ते एक असं अद्वितीय व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या राणी साहेब आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. सर्वप्रथम जय सोशल फाउंडेशन आणि संपूर्ण शाहूनगर वासियांतर्फे राणी साहेबांचं सहर्ष सहर्ष स्वागत. खरं तर सर्वांना माहीतच आहे, आपण महाराज साहेबांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमातून साजरा करतो आणि महाराज साहेबांना आपण आगळ्या वेगळ्या शुभेच्छा देत असतो. आज आपण विविध स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि 2 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी अशा 3 सप्ताहामध्ये आपण दररोज वेगवेगळ्या स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि या सामाजिक उपक्रमातून आपण महाराज साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज या कार्यक्रमासाठी राणीसाहेब इथं उपस्थित राहिलेले आहेत, त्याबद्दल राणीसाहेबांचं अगदी मनापासून आभार मानते आणि खरोखर राणीसाहेब तुम्ही आल्यामुळे आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढली. धन्यवाद.
आणि यानंतर विनंती राहील आपल्या आदरणीय वहिनी साहेबांना आपण आपल्या भावना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त कराव्यात. जोरदार टाळ्या वाजवूया वहिनी साहेबांच्यासाठी.
स्टेजवर उपस्थित सर्वांना, समोर बसलेले सर्वांना माझा नमस्कार. मला नेहमी स्टेजवर आले की बोलायला मला जास्त असं म्हणू शकत आवडत नाही तसं नाही, पण थोडंसं उदयनराजेंसारखं मला सवय नाही आहे की कधी पण उभं राहून बोलायची. पण इतकं मला बोलायचं होतं की खूप खूप धन्यवाद. तुम्ही नेहमी महाराजसाठी शुभेच्छा देतात आणि प्यार इतना करते हो, उसके वजह से आप सबका प्यार लेने ही मैं यहाँ पे आती हूँ. और बोलने की जगह आपको मालूम होना चाहिए कि उदयन राजे में आपने उदयन राजे को बुलाया लेकिन मैं आ गई. होम मिनिस्टर का कार्यक्रम था ना, तो पंकजनी मला सांगितलं की मी हे कार्यक्रम करणार आहे आणि माझ्या आता मी शाहूकला मंदिरला जिजाऊ माताच्या एक पात्र नाट्य ठेवलं होतं, ते शालामधनं मी केलं होतं. आणि त्याच्यानंतर ते म्हटले की इथे यायचं आहे आणि इथे येऊन मला खूप खूप आनंद झाला. इतके लोक छान दिसत आहेत. हां, होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामध्ये असं वाटतंय की खूप मोठं जश्न इथे आहे आणि हे बघून मला मी आनंद झाली आहे आणि खूप खूप आभारी पण आहे. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय वहिनी साहेब. टाळ्या वाजवूयात आणि अभिनंदन आणि कौतुक करूयात पूजाचं. अभिनंदन पूजा. ब्रँडेड बक्षीस आहेत, तुमच्या सगळ्यांना महिलांना उपयुक्त अशी बक्षीस आहेत. इथं प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह, श्रीफळ देखील दिलं जाते. टाळ्या वाजवून कौतुक, टाळ्या वाजवूयात स्नेहलजी यांच्यासाठी, अभिनंदन करूया. या माननीय श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले यांच्या शुभ हस्ते हेमलता भोसले यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी वितरित होत आहे. बक्षिसाचं स्वरूप आहे टोस्टर. टाळ्या वाजवूयात सुप्रिया कदम यांच्यासाठी.
याच स्पर्धेमध्ये विजेते झाल्याबद्दल त्यांना प्रमाणपत्र, सन्मान चिन्ह आणि श्रीफळ पल्लवीताईंसाठी. यानंतर पाचव्या क्रमांकाचं बक्षीस स्नेहल लोखंडे, योगिता गरड, छाया लावण ठाणे. टाळ्या वाजवूयात या सर्वच उत्तेजनार्थ पारितोषिक विजेत्या स्पर्धकांसाठी. सुजाता ठाणे. करत येऊ नका, आम्हाला बक्षीस मिळालं नाही. ज्यांनी स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला होता त्यांच्यासाठी ही बक्षीस आहे. 007 आपल्या महाराज साहेबांचा हा आवडता क्रमांक आहे आणि 15,007 रुपयांचं बक्षीस शाहूनगरमधील Rukmini Darshan housing society, Rukmini Darshan housing सोसायटीला हा.
खूप सुंदर अशी कॉलनी स्वच्छ सुंदर केलेली होती आणि अगदी दिवाळीचं वातावरण या कॉलनीमध्ये वाटत होते. अशा स्पर्धा होतात म्हणून आपल्याला अधिक उत्साह येतो आणि.
आपल्या सर्वांच्या आदरणीय दमयंती राजे भोसले, आपल्या राणीसाहेब आपल्या या शाहूनगरमध्ये या आपल्या सर्वांना खास भेटायला आल्या. आज खरं तर महाराज साहेबांना राणीसाहेब आम्ही खूप वेळा बोलवलं, पण महाराज साहेब पहिल्यांदा येतो म्हणतात आणि नंतर महाराज साहेब कुठंतरी समजा पुण्यालाच गेले, मुंबईलाच गेले असा होतो. आणि खरं आज बघायला गेलं तर तुम्ही आला, आजपर्यंत आमच्या शाहूनगरमध्ये पहिल्यांदा आपल्या राजघराण्यातल्या आमच्या कार्यक्रमाला पाय लागला, त्याबद्दल सर्व शाहूनगर वासियांतर्फे मुळात तुमचं खूप खूप आभार मानतो. आमच्या सर्वांनाच खूप आनंद झाला राणी साहेब आज तुम्ही या ठिकाणी आलात. महाराज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण शाहूनगरमध्ये गेले 3 वर्ष स्वच्छ व सुंदर माझी कॉलनी स्पर्धा घेत असतो. आपण ही स्पर्धा घेण्यामागचं एकमेव कारण असतं की कॉलनी आपल्या घरापुढचं स्वच्छ प्रत्येक जण करत असतो, मात्र पूर्ण संपूर्ण कॉलनी जर स्वच्छ करायची असेल तर त्यासाठी सर्वांच्यात एकी असणं गरजेचं आहे आणि ती एकी वाढावी कॉलनीतली म्हणूनच आपण ही स्पर्धा घेत असतो. आपल्या कॉलनीमध्ये शाहूनगरमध्ये 30 कॉलनी आहेत आणि या 30 कॉलन्यामधल्या 20 कॉलन्यांनी मुळात या 30च्या 30 कॉलन्यांनी सहभाग नोंदवला होता, मात्र अगदी सक्रिय काम हे 20 कॉलन्यांनी केलं आणि त्या सर्व 20 कॉलन्यांनी सहभाग घेतला.
20 कॉलन्यांनी अगदी सक्रिय सहभाग घेतला होता. आता राणी साहेब, आमच्या परीक्षक ज्या पवार मॅडम आणि पवार सर आहेत यांनी त्या सर्व कॉलन्यांचे जाऊन परीक्षण केलं. तर अक्षरशः त्या 20 कॉलन्यांमध्ये पहिला नंबर कोणाला द्यायचा, दुसरा नंबर कोणाला द्यायचा आणि तिसरा नंबर कोणाला द्यायचा, अतिशय कन्फ्युजन होतं, अतिशय अवघड परिस्थिती होती. त्यात आम्ही अनेक निकष लावले होते. मुळात म्हणजे कॉलनी स्वच्छ आहे का, म्हणजे कॉलनीमध्ये कचरा किंवा प्लास्टिक पडलेला आहे का, कॉलनीमधली झुडपं काढलेली आहेत का, कॉलनीमध्ये रंगरंगोटी करण्याची रांगोळी काढलेली आहे का, कॉलनीमध्ये समजा पाना फुलांच्या कुंड्या ठेवलेल्या आहेत का, त्यानंतर आपली कॉलनी सुंदर बनवण्यासाठी त्यांनी कचरा जाळला तर नाही ना, कचरा जाळला तर मग काय अर्थ नाही ती कॉलनी स्वच्छ करण्यात. त्याच पद्धतीनं एक 7 निकष 8 निकष ठेवले होते आणि ते 8 निकषावरती आपण ही कॉलनी स्वच्छ माझी कॉलनी स्पर्धेचं आपण बक्षिसं काढली. तर हे बक्षिसं काढताना अक्षरशः आमच्या टीममध्ये भांडणं झाली, सकाळी भांडणं, ह्याचाच पाहिला, ह्याचाच पाहिला, नाही नाही ह्यालाच पाहिला. परंतु थांबा म्हणलं, भांडू नका, आपण प्रत्यक्षात तुम्हाला डोळ्यांनी चांगलं दिसलं मान्य आहे, पण सर्वात जास्त एकी कोणत्या कॉलनीमध्ये होती त्या कॉलनीला पहिलं बक्षीस गेलं पाहिजे. स्वच्छ तर आहे, कुंड्या पण होत्या, रांगोळ्या पण काढल्या होत्या, परंतु सर्वात जास्त कुठल्या कॉलनीमध्ये एकी दिसली, वेगळं काय केलं होतं का, तर त्यामध्ये आमची जी रेणुका दर्शन कॉलनी आहे त्या कॉलनीमध्ये सर्वात जास्त एकी दिसली. त्याबद्दल सर्वांनी आपण आज एक टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिथल्या महिलांनी एक रंगाच्या साड्या सुद्धा घातल्या होत्या आणि चालत चालत जात पुढं पुढं आपण जे संदेश देत आहोत ते सर्व संदेश ती वाचून दाखवत होते. तर तो त्या कॉलनीचा पहिला नंबर येण्याचं मूळ कारण आहे. आणि त्यानंतर मात्र 2 नंबर कोणाला द्यायचा, तर 2 नंबर मध्ये मात्र फार कन्फ्युजन होतं. त्यामुळं 2 नंबरचं बक्षीस जे होतं ते 10,007 रुपये हे आपण राणी साहेब 4 कॉलन्यांना 10,007 रुपये बक्षीस दिले. 4 कॉलन्यांना 10,000 रुपये 7 रुपये बक्षीस देण्याचं एकमेव कारण की त्या कॉलन्यांमध्ये कोणताही तिसरा नंबर काढण्यासारखा फरक नव्हता, त्या तिन्हीच्या तिन्ही कॉलन्या होत्या. दुसरी गोष्ट, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मी राहतो हिलटॉप बी कॉलनीमध्ये, एक मिनिट, मी राहतो हिलटॉप बी कॉलनीमध्ये, पण आमच्या कॉलनीला नंबर द्यायचा का नाही त्याच्यावर माझं आणि माझ्या बायकोचं भांडण झालं.
का झालं? तर मी म्हटलं, अगं आपणच स्पर्धा भरवतोय आणि आपण आपल्या घरात कशी बक्षिसं देऊ शकतो? तर बायको काय म्हटली माहितीये का, दरवर्षी आपण मी सुद्धा रांगोळी काढते आणि मला त्या रांगोळी स्पर्धेत भाग घेऊ वाटत नाही, कारण तुम्ही मला कधी नंबर देत नाही. मग तुझं एकदम बरोबर आहे म्हटलं, जर आपल्या फाउंडेशनच्याच माणसांना बक्षीस नाही दिलं तर म्हटलं फाउंडेशनची टीम सगळी गळटून जाईल. त्यामुळं आमच्या कॉलनीला 2 नंबरचं बक्षीस हे देणं गरजेचं होतं, परंतु फक्त माझ्याच कॉलनीला 2 नंबरचं बक्षीस दिलंय आणि मी ते 10,000 रुपये माझ्याच घरी घेऊन गेलोय असं वाटू नये म्हणून अजून 3 चांगल्या कॉलन्यांना आपण बक्षीस दिली होती 2 नंबरची. आणि त्यानंतर राहिलेल्या चांगल्या 5 कॉलन्यांना 3 नंबरची 5 बक्षीस दिलेली आहेत आणि राहिलेल्या 10 कॉलन्यांना फुलना फुलाची पाकळी म्हणून उत्तेजनार्थ 5,000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आपण. तर आता या कॉलन्या स्वच्छ व्हाव्यात, सर्वांच्यात एकी वाढावी, हा फक्त या कॉलनी या स्पर्धेमागचा उद्देश होता. आणि माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजेंच्या वाढदिवसानिमित्त नेहमी दरवर्षी आपण ही स्पर्धा घेत असतो. त्याचं कारणच असं आहे की महाराज जिथं आहेत तिथं सगळी जनता एकवटते. त्यामुळे इथून पुढं पुढच्या वर्षी मला वाटतंय प्रत्येक कॉलनीचा असा सक्रिय सहभाग पाहिजे की मी त्याच्यानंतर स्पर्धाच भरवली नाही पाहिजे. का तुमची बक्षीस द्यायला पैसेच उरणार नाहीत माझ्याकडं. तर आता जे 2 नंबर आणि 3 नंबरचं बक्षीस आहे ते आपल्या राणी साहेबांच्या हस्ते आपण देणार आहोत. आपले मोरे साहेब ते अनाऊन्स करतील आणि पुढच्या वर्षी अजून या हिरिरीनं आपण सर्वांनी या स्वच्छ माझी कॉलनी स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा.
यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजूया. रामराव पवार नगर. 10,007 रुपयांचं पारितोषिक आदरणीय राणी साहेबांच्या शुभ हस्ते हेमलता भोसले मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी वितरित केलं जात आहे. अभिनंदन रामराव पवार नगर. समोर या. जय फाउंडेशन आणि सागर भोसले मित्र समूह यांच्या वतीनं सन्माननीय श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून घेण्यात आलेल्या स्वच्छ सुंदर कॉलनी स्पर्धेतील पारितोषिक वितरण सोहळा. टाळ्या वाजवूयात, यांच्यासाठी अभिनंदन करूयात, कौतुक करूयात. विशेष कौतुक, विशेष अभिनंदन आणि जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. हिलटॉप 1.
प्रदीप कांबळे सर आज फोटोग्राफरच्या भूमिकेमध्ये. कौतुक करूयात, अभिनंदन करूयात या विजेत्या स्पर्धकांचं. जय श्रीराम, जय श्रीराम. श्रीराम कॉलनी, खूप सारं अभिनंदन. आणि स्वीकारतायत मंगळाई कॉलनी ब, यानंतर हिलटॉप कॉलनी ब. अभिनंदन मंगळाई कॉलनी ब. साई कॉलनी, साई कॉलनीतील सदस्यांना विनंती, चला साई कॉलनीचे मेंबर लगेच या. जय सोशल फाउंडेशनचे मार्गदर्शक भोजने सर, आपण समोर येऊन बसावाशी विनंती. साई कॉलनीचं अभिनंदन करूया. यानंतर उत्तेजनार्थ पारितोषिक दिली जातील. उत्तेजनार्थ टाळ्या वाजवायचं विसरू नका. छत्रपती सुमित्राराजे हाऊसिंग सोसायटी, यानंतर शिवनेरी कॉलनी. आपण टाळ्या वाजवून कौतुक करूयात, अभिनंदन करूयात या सर्व सोसायटी मेंबर्सचं. साईबाबा कॉलनी, आपल्याला विनंती. साईबाबा श्रीधर स्वामी हाऊसिंग सोसायटी, आपण तयारीमध्ये राहायचंय. वाजवूयात पारिजात कॉलनीच्या सर्व मेंबरसाठी टाळ्या वाजवूयात, टाळ्या वाजवूयात. यानंतर गणेश कॉलनी, गणेश कॉलनीला विनंती, आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी स्टेजवर या. केशव रेसिडेन्सी, केशव रेसिडेन्सी साठी टाळ्या वाजवूया ताईंनो. चित्रा भिसे यांना देखील विनंती राहील, आपण देखील हा पुरस्कार स्वीकारताना समोर या. आजच्या होम मिनिस्टरच्या सादरकर्त्या. अभिनंदन भोजने सर. आणि जरा विशेष जोरदार टाळ्या वाजवूया, कौतुक करूया. साहित्याची विशेष आवड आणि योग शिक्षिका म्हणून देखील सर्वांना परिचित असलेल्या प्रिन्सिपल सौ.